दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी स्तुत्य पुढाकार घेत आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम सुरू केलाय. या उपक्रमांतर्गत आमदार देवेंद्र कोठे यांनी एकतानगर, कर्णिकनगर, पद्मनगर सोसायटी तसंच परिसरातील नागरिकांच्या भेटी घेऊन समस्या जाणून घेत या समस्यांच्या सोडवणुकीसाठी कार्यवाही सुरू केली आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या या पुढाकाराचं नागरिकांनी कौतुक केलं. विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार म्हणून निवडून आल्यानंतर देवेंद्र कोठे यांनी देवयज्ञ हा जनता दरबार नियमितपणे भरवत नागरिकांच्या समस्या सोडवण्यास प्रारंभ केला. याचा पुढचा टप्पा म्हणून देवयज्ञाबरोबरच आता आमदार आपल्या भेटीला या उपक्रमातून नागरिकांना आमदार देवेंद्र कोठे यांना थेट भेटून विकास कामांच्या मागण्यांची निवेदनं सादर करता येणार आहेत. एकता नगर सभागृहामध्ये आयोजित या उपक्रमाप्रसंगी कर्णिक नगर भाग 1 ते 3, एकता नगर आणि पद्मनगर येथील नागरिकांच्या भेटी घेत भागातील महिलांच्या, ज्येष्ठांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या. या भागातील रस्ते, ड्रेनेज, लाईट, उद्यानं, त्याचसोबत परिवहन सेवेबाबतची नागरिकांची निवेदनं यावेळी त्यांनी स्वीकारली. यानंतर क्षेत्र भेटीचा भाग म्हणून वज्रेश्वरी नगर येथे गेले असता आमदार कोठे यांनी माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे यांच्या कार्यालयाला यावेळी भेट दिली आहे. या उपक्रमाप्रसंगी माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, रामेश्वरी बिर्रू, गुरुशांत धुत्तरगावकर, भाजपा शहर चिटणीस बजरंग कुलकर्णी, नागेश सरगम, सुरेश चिक्कळली, दत्तात्रय पोसा, भीमाशंकर जवळे, धनराज जानकर, बंटी क्षीरसागर यांच्यासह या भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.